आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू फुलराजा, धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू फुलराजा, धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्यांना प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा.
कृष्णा गणेश मंडळ गणरायाला माझा नमस्कार. अ, मला अ, इथे शालेय साहित्य शालेय सा- साहित्याच्या आधाराने बनलेले आहेत हे गणपती बाप्पा. अ, अ, पाटी, अ, पुस्तकं, पाठ्यपुस्तकं, वह्या, अजून चॉक्स, अ, खडू, रंगपेटी, कंपास बॉक्स यांच्या आधाराने बनलेले आहेत. इतर अ, दरवेळेस गणपती बाप्पा अ, वेगवेगळ्या विशिष्ट गोष्टीने बन बनलेले राहतात, पण यावेळेस शालेय साहित्याने बनलेले आहेत. मला खूप आवडले हे. गणपती बाप्पा मोरया.
मालेगावातील संगमेश्वर भागातील प्रसिद्ध असलेले श्री कृष्ण गणेश मंडळ मंडळाची गेल्या एकोणचाळीस चाळीस वर्षापासून असलेली जुनी परंपरा आहे. विविध अशा जीवनावश्यक साहित्य वस्तूंमधून या मंडळाची मूर्ती साकारली जाते. गेल्या आठ ते दहा दिवसांपासून मंडळाच्या सभासदांनी दिवसरात्र अहोरात्र प्रयत्न करून या मंडळात अ, यावर्षी पाठ्यपुस्तक वापरून, त्यानंतर वह्या असतील, कलर अ, पेटी, पेन्सिल्स, त्यानंतर अ, मोठ्या मोठ्या स्केल्स, इतर पूर्ण शालेय वस्तू वापरून या मंडळाची गणरायांची मूर्ती सुंदर अशी साकारण्यात आलेली आहे. या मंडळात नेहमीच मार्गदर्शन असते ते मंडळाचे संस्थापक शंभू काका वाघ. या वर्षी मंडळासाठी विशेष टीम साकारण्यात आली आहे, ती म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री मान्य नामदार श्री दादासाहेब भुसे यांच्या मार्गना मार्गदर्शनातून व इतर सर्व लोकपुढारी असतील, अ, भागातील सर्व समाजसेवक व राजकीय लोकपुढारींचे या मंडळात सहकार्य असते.